माझ्या एका ट्रेकर फ्रेंडने सांगितलंय. असंच ती ना फिरत फिरत गेली कोकणामध्ये. गेली, दोन तीन वाडे दिसले. एका वाड्याचं दार बंद होतं आणि एका वाड्याचं दार उघडं होतं. आणि एक अतिशय म्हाताऱ्या, म्हणजे अगदी जखड, जसं तुम्ही म्हणले तसं एकदम जखड म्हातारीने ते दार उघडलं. मग तिला त्यांनी मस्तपैकी नॉनव्हेज थाळी खायला दिली बरं का. तर आजीने तिला सांगितलं की वरती जाऊ नकोस, खाली कुठल्या पण रूममध्ये तू झोप.
हं.
तिला असं आहे ना चाकूला धार लावायचा आवाज यायला लागला. तो जो आवाज येतोय ना तो तिच्या रूमच्या खिडकीच्या बाहेरून येतोय.
ओके. विडा जो असतो कोयता.
कोयता विळी जे असते त्याला ते असं घासत होता. पूर्ण काळे दात, पूर्ण काळे. वरच्या सगळ्या खोल्या बंद. वरती तीन खोल्या होत्या, तिन्ही खोल्या बंद, पण एक खोली कडी लावलेली होती. बघितलं आतमध्ये, आतमध्ये तिला सांगाडे, आतमध्ये असे कुजलेले कपडे.
बापरे! नमस्कार मित्रांनो, cutting pe meeting by Chetan Patil या पॉडकास्टवरती मी लक्ष्मीकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज पुन्हा एकदा आपल्या पॉडकास्टवरती आले आपली सर्वांची लाडकी Mhalsa म्हणजे Vaishnavi. Vaishnavi, तुझ्या स्टोरीज खूप खतरनाक असतात आणि संपूर्ण महाराष्ट्राला काही जगभराला तू घाबरवतेस. आज कोणता अनुभव सांगणार आहेस?
<chuckles> अं, आजचा अनुभव आहे अ, माझ्या एका ट्रेकर फ्रेंडने सांगितलंय, तिच्यासोबत घडलेला.
हम्म.
आपल्याकडे तिचा तिचा ईमेल आहे, डी एम पण आहे इन्स्टाचं, पाठवून दिला.
हम्म.
आपण इथे कुठेतरी जागा आहे तिकडे लावून देऊया.
हम्म.
येस. तर अ, घडलं असं की आता <chuckles> ट्रेकर म्हणजे त्यांना आवड असते फिरायची इकडे तिकडे. तिने खूप सारे किल्ले, गड खूप फिरली आहे ती. आणि असंच ती ना अ, शोधत शोधत आहे ना एक म्हणजे ती आहे प्रॉपर जॉबला आहे, I T सेक्टरमध्ये आहे, बट आवड माणसाला कुठेही त्याच्या आवडीनुसार कुठे पण फिरायला घेऊन जाते. असंच ती ना फिरत फिरत गेली कोकणामध्ये. आता इथे मी नाव घेणार नाही कुठलं गाव आहे, सगळीकडून मी बॅन होत चालली आहे, सो मी नाव घेणार नाही कुठलं गाव आहे, बट ठीक आहे, एक गजानन वाडी म्हणून आहे. आता कुठल्या भागात तुम्ही शोधा, ठीक आहे. तिथे ती गेली, बट तिथे काय होतं की ते जे गाव आहे ना असं पूर्ण वाडी गाव नाही, म्हणजे ते पूर्ण असं शांत, घरामध्ये कोणी राहत नाहीये, म्हणजे असं ओसाड, ओसाड जे म्हणतो ना माळ, ओसाड, पूर्ण ओसाड वाडी आहे ते.
हम्म.
त्याच्यामध्ये असे दोन तीन वाडे आहेत, दोन तीन घरं आहेत, बट राहायला जास्त कोणीच नाहीये. दोन तीन म्हातारी कोतारी आहेत आणि ती पण अशी खूप नाही का असं जखड, आणि ते ते पण असे एकदम असे शेवटी जिथून नाही का त्या गावाची हद्द संपते तिथे स्टार्ट होतं, म्हणजे थोडंसं एकदम लागून पण नाहीये.
ओके. जखड म्हातारे असतात तसं. हम्म. हम्म.
तर अचानक तिला माहित नाही कसं ती त्या गावात गेली फिरत फिरत, असं ती एकटी सोलो ट्रॅव्हल करायची, ब्लॉग वगैरे बनवायची.
हम्म. हम्म.
सो तिचं नाव नाही सांगणार, तिला जाऊन डी एम करतील. सो ब्लॉग वगैरे बनवायची आणि ती सोलो ट्रॅव्हल करत करत ती तिथे गेली. गेल्यानंतर जेव्हा तिने पाहिलं तिला खूप विचित्र वाटलं हे सगळं, की एकदम शांत कसं. बट पूर्वीच्या काळी काय व्हायचं, गावच्या गाव लोक सोडून जायचे नाही का.
हो.
मग तिला असं वाटलं की चला ठीक आहे, हे गाव जे आहे ते सोडून गेले असतील आणि समथिंग लाईक दिस. पण तिला एक्सप्लोअर करायची इच्छा असते ना, ती खूप जास्त होती.
ओके. हम्म.
ती प्रत्येक घरात जाऊन पाहायची, प्रत्येक घरात सामान तसंच, पण जुनं झालेलं, कुजलेलं, असं नाही का, कपड्यांसहित, बेडच्या चादरीसहित सामान तसं, बट कुजलेलं, जुनं झालेलं, पावसात पाऊस पडून ते नाही का खराब झालेलं तसं. गेली, दोन तीन वाडे दिसले. एका वाड्याचं दार बंद होतं आणि एका वाड्याचं दार उघडं होतं. ती तिची क्युरिओसिटी एवढी की ती त्या वाड्यात गेली आणि वाड्याचं दार आतून बंद होतं, म्हणजे गेट उघडं होतं बट आतून जे दार असते ना ते दार बंद होतं आणि ती मेन दरवाजा बंद होता.
मेन दरवाजा जो असतो तो. हं, हं.
ती गेली आणि तिने ते वाजवलं आणि एक अतिशय म्हाताऱ्या, म्हणजे अगदी जखड, जसं तुम्ही म्हणले तसं एकदम जखड म्हातारीने ते दार उघडलं. आणि दार उघडल्यावर पहिली रिॲक्शन काय असते आपली समोर अनोळखी असल्यावर, की कोण आहे बाबा तू, काय काम आहे, विचारपूस.
विचारपूस करतो माणूस. बरोबर.
ती म्हातारी तिला बघून हसायला लागली, आलीस तू?
बापरे!
तिला आधी वाटलं चला ठीक आहे म्हातारा माणूस आहे, कोणी येत नसेल नाही का, मग तिला असं थोडा आनंद झाला असेल. ती म्हणली हो आजी मी आले. हिनी तिला वाटलं का आपण हिची मजा घेऊया आजीची नाही का थोडंफार.
हं, हं. हं, हं.
मग <chuckles> ती म्हणली हो आजी मी आले. ती म्हणते ये ये आत ये. वाडा इतका सुंदर मेंटेन केलेला, लाईक लिटरली जे बाहेर सगळी जी घरं होती सगळे असे नाही का कुजलेली, खराब झालेली, वास येणारा, शेवाळ साठलेलं, पण तो जो वाडा होता इतका सुंदर वाडा, त्यातलं फर्निचर, ते असं सागाचं फर्निचर, पडदे लाल कलरचे सुंदर पडदे, किचन, पितळाची भांडी, सगळी स्वच्छ चकचकीत.
हां, हां. कुजलेलं, बंद पडलेलं. चकचकीत एकदम.
तर ती तिला काय म्हणली, आजी हे सगळं कोण मेंटेन करतं, कारण वाडा खूप मोठा होता, लाईक दहा ते बारा खोल्या असतील आतमध्ये, ठीक आहे, वाडा खूप मोठा होता, तर कोण करतंय?
हं, हं.
ती म्हणली मीच करते. मी म्हणली कसं शक्य आहे ना आजी, एवढी म्हातारी आजी कसं? मग तिला वाटलं की कोणतरी येत असेल काम वगैरे करायला नाही का. तर तिथे गेली, आजी तिला म्हणली तुला भूक लागली आहे? भूक तर म्हणजे लागली होती तिला. आणि ते कसं गावामध्ये गेलं ना, ते तो गावाचा वास, ते गावचं ते वातावरण, त्याने तिथलं जेवण करावंसं वाटतंच माणसाला. मोस्टली आपल्या इकडे शहराकडचे लोक जेव्हा तिकडे जातात तेव्हा.
बरोबर.
तर ती म्हणली हो लागली. आजीने तिला आधी सरबत दिलं, सोलकढी, कोकम सरबत, ते सगळं तिला दिलं. मग तिला तिने मस्तपैकी नॉनव्हेज थाळी खायला दिली बरं का, तिला स्वतः बनवून खाऊ दिली.
बापरे! स्वतः बनवून खाऊ घातलं.
आणि अगदी माहिती आहे पंधरा वीस मिनिटात बनवली, भाकरी सहित.
बाप
मग आता हिला काय वाटलं की ठीक आहे चला बनवलं असेल स्वतःसाठी, माझ्यासाठी दिलं. दोघींनी बसून जेवण केलं. मग तिला म्हणतीये आजी, विचारते आजी तुम्ही इथे कधी राहायला आलात, हे कसं आहे, वाड्याचा इतिहास काय, गावाचा इतिहास काय? तेव्हा आजी म्हणली की मी इथे राहायला आली आहे ना एकोणावीसशे चाळीस मध्ये.
बापरे!
आता ती म्हणती अच्छा एकोणीसशे चाळीस म्हणजे साठ वर्ष, हे वीस वर्ष, असं कॅल्क्युलेशन ते काहीतरी लावत होती नाही का.
बरोबर.
मग आजी तर लई म्हातारी दिसतीये नाही का, म्हणजे शंभर वर्ष जरी तिचं वय पकडलं त्यापेक्षा जास्त म्हातारी दिसते आजी, म्हणजे अगदी तिची स्किन अशी लटकली, हा खूप लटकली होती.
बरोबर. लोमकलेले. हं.
आणि पण आजी ना अशी छान होती, गोरी गोमटी होती, हसरी होती.
हं, हं.
तर म्हणली चला ठीक आहे, आली असेल लग्न वगैरे करू. ती म्हणते लग्न करून मी इथे राहायला आली आहे.
बापरे!
म्हणजे तर तिला आणि म्हणे माणसं कुठे गेली? माणसं म्हणे पोरं गेली बाहेर शहरात शिकायला, त्यांनी तिकडंच त्यांची घरं केली, नवरा माझा मरून गेला. म्हणजे एकदम त्यांच्या लोकल भाषेत ती सांगायला लागली. आणि हिला काय वाटलं जरा ठीक आहे आजी एकटी आहे. ती म्हणते पोरी तुला राहायचं तर राहा इथे. ती राहिली. म्हणजे तिची इच्छा नव्हती राहायची, पण तिला इतकी झोप आली होती ते जेवण करून, म्हणजे पोटभर जेवण करून. ती म्हणली ठीक आहे चला राहूया, वाडा एवढा छान आहे, कोण नाही आहे, आपण इथे मस्त शूट करूया, एखाद दोन व्हिडिओ टाकूया, एखादा कॉन्टेंट आपल्याला मिळेल इथून, युट्यूबर्सची बुक <chuckles> आपली सॉरी.
बरोबर. बरोबर.
तर मग त्यामधनं तिला काय वाटलं की चला ठीक आहे राहूया आपण इथे. सो ती तिथे राहिली. तिने असं आजीने तिला सांगितलं की वरती जाऊ नकोस, खाली कुठल्या पण रूममध्ये तू झोप, ठीक आहे.
हं, हं. बरोबर.
ती म्हणली ठीक आहे. अ, संध्याकाळी सात, आणि गावाला कसं सात ते आठला ना खूप अंधार पडतो, अंधारी जेवण वगैरे करून सगळे आठच्या सुमारास सगळं गावच गुळ, पण त्या गावात ऑलरेडी कोणी नव्हतं.
अंधार. हं.
तर ती तिथे अ, गेली आणि तिने एक रूम चूज केली आणि तिथे ती झोपायला गेली. आणि रूम इतकी सुंदर, छान गादी, असं नाही का, छान लाईट लावलेली, सुंदर स्मेल येत होता रूममध्ये आणि तिला पटकन झोप लागली. रात्री अ, दोन ते तीनच्या सुमारास, म्हणजे तिला एक्झॅक्टली वेळ नाही माहिती, बट आपल्याला असं नाही का झोपेतून उठल्यावर असा अंदाज लावतो आपण तसा, तिला असं आहे ना चाकूला धार लावायचा आवाज यायला लागला.
अंदाज येतो.
ठीक आहे, तर सळ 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 सळ.
बापरे!
आणि अ, ती घाबरली, आजी मला मारा बिरायचा प्लॅन तर नाही करत आहे ना म्हणून.
हं. हं.
उठली, तिने पहिली गोष्ट काय सुरू केली तर फोनचा कॅमेरा. ठीक आहे, कॅमेरा चालू केला आणि बाहेर बघायला गेली तर बाहेर काहीच नाही, सगळं शांत होतं. आजी तिच्या रूममध्ये मस्तपैकी घो झोपली होती, घोरत होती छान. तिला वाटलं मला काहीतरी भास झालाय किंवा बाहेरून कोणतरी गेलं असेल.
भास झाला असेल.
झोपी गेली, उठली, सॉरी झोपी गेली, दोन तीन मिनिटं तिला झोपले, उठली, परत तिला ते सळ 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 नाही का ते धार लावायचा आवाज यायला लागला.
धार लावायचा.
यावेळी तिने पाहिलं की तो जो आवाज येतोय ना तो तिच्या रूमच्या खिडकीच्या बाहेरून येतोय.
ओके.
आणि जेव्हा ती बाहेर वाकून पाहिलं तर एक जख्खड म्हातारा, एकदम आजीसारखाच, तो एका दगडावर चाकू, चाकू पण नाही, अं, विळी, कोयता विळी जे असते त्याला ते असं घासत होता, खूप असं नाही का त्याला, हा तीन वाजता घासत होता.
ओके. विडा जो असतो, कोयता जो असतो. हं, हं. एवढं रात्री तीन वाजता?
आणि अं, ती विचारलं कोण आहे तिकडं, मोठ्याने ओरडली.
हं.
तर म्हाताऱ्याने तिच्याकडे पाहिलं, स्माईल केली आणि तेव्हा जो तो हसला ना, ती म्हणते की त्याचे जे दात होते ना ते असं काळं काळं मिसरी लावल्यासारखं असते ना ते, पण मिसरीसारखे नव्हते, पूर्ण काळे दात, पूर्ण काळे.
हं, हं. बापरे!
आणि तसा ही ही करून हसला तिच्याकडे बघून आणि परत धार लावायला लागला. ती इतकी घाबरली, आता निघायचं कसं, बाहेर पळतीये, ते दरवाजा उघडत नाहीये, हॉलचा दरवाजा उघडत नाहीये. तेव्हा त्यांनी नोटीस केलं की जो दरवाजा आहे ना त्याला वरती असं ते साखळी लावलेली आहे, अशी जाडवाली साखळी लावली आहे. आणि आतून आतून आजी तर एकटीच घरात, एवढ्यावरती आजीच आजी वाकलेली, एवढ्यावर तिचा हा कमरेत कमरेतून अशी थोडीशी वाकलेली, बेंड झालेली, तिचा हात पोहोचलच कसा?
आतून. बरोबर. कमरेतनं वाकलेली आजी.
हिचा हात उड्या मारून पोहोचत नव्हता. हिची हाईट आहे पाच फूट नऊ इंच, फ्रेंडची माझ्या, म्हणजे मला पण ती एवढी उंच आहे.
हं, हं.
तर तिचा हात पोहोचत नव्हता, तर हिचा कसं काय पोहोचतोय?
तिला असं नाही का घाबरली ती, माझ्यासोबत काहीतरी स्कॅम होतोय, काय होतंय, हे होतंय, ती ती खूप अशी हे झाली. आणि तिला असंच धडपडत धडपडत बसली. सगळे घरं शोधले, सगळे तिने रूम शोधले नाही का, कुठून तरी पळा पळायला जागा असेल. ती एवढ्या सगळ्या वेळेत आजी गाढ झोपलेली, आजी थोडी सुद्धा उठली नाही.
बापरे!
मग ती किचनमधून बघतीये, दुसऱ्या रूममध्ये जाऊन बघतीये, तिसऱ्या रूममध्ये जाऊन बघतीये, आजीच्या रूममध्ये जाऊन बघतीये, आजीला उठवायचा प्रयत्न करते, आजी उठत नाहीये. काय तिला वाटलं आजी मेली का काय, म्हणजे नाही का उठत नाहीये, काय करावं काय करू, म्हणजे तिला नाही का एकदम घाबरून सुचत नाही अशा वेळी, नाही घाबरून वगैरे गेली.
हं. काही सुचत नसेल.
कॅमेरा तिथे फोन कुठे पडला तिला आठवतही नाहीये, आयफोन होता तिच्याकडे. तर मग या सगळ्यामध्ये ना तिला आता आजी म्हणते वर जाऊ नको नाही का.
हं.
मग तिला वाटलं की वरच्या खोल्यांमध्ये बघूया काय. वरच्या सगळ्या खोल्या बंद, वरती तीन खोल्या होत्या, तिन्ही खोल्या बंद, पण एक खोली कडी लावलेली होती नाही का आतून, आणि आतमधून बडबड करायचा आवाज येत होता.
आतून. बापरे!
ही पहाटे तीन ते चारची गोष्ट आहे. तर तिला काय वाटलं की आतमध्ये कोणतरी आहे, मी त्यांच्याकडून हेल्प मागेल नाही का. तिने दार उघडलं, आत म्हणजे दार तिने बाहेरून कडी उघडली, आतमध्ये कोणीच नाही, कोणीच नाही.
हं. हं.
आणि सगळा वाडा स्वच्छ, पण ती एकटीच रूम खूप घाण होती.
ओके, वरची रूम.
म्हणजे वरची रूम, जसे बाकीचे जे आपले रूम्स होत्या ना, घरं होती अशी कुजलेली, सडलेली, घाणेरडी, तशी ती रूम होती घाणेरडी. तिने जशी ती रूम उचकली, इतका घाण वास आला तिला आतमध्ये की प्रमाणच नाही. कसं बसं तिने धडपड धडपडत धडपडत नाही का काहीतरी तिने शोधलं, असं शोधलं तिने, ते जाळलं, लाईट केली, म्हणजे नाही का मशाल टाईप्स केलं तिने. बघितलं आतमध्ये, आतमध्ये तिला सांगाडे, आतमध्ये असे कुजलेले कपडे, मेलेला माणूस मेल्यानंतर सडल्यानंतर त्याची कशी बॉडी तिथे खराब होऊन जाते तशी तिथे बॉड्या दोन तीन, एक बाईची आणि कळून होती ही बाईची बॉडी आहे, ही माणसाची बॉडी आहे, कारण हाडांना पैंजण होते, हाडाच्या याच्यामध्ये पैंजण होते, प्लस कडं होतं एका याच्या हातामध्ये, आणि एक सांगडा असा लटकला होता लटकला होता त्याच्या पायामध्ये पैंजण होते, आणि चांदीचे असे मोठे जड पैंजण वगैरे होते बरं का.
बापरे! बापरे! हातामध्ये. हं, हं. जड पेन.
तिला एवढ्या याने ना तिला चक्कर आली प्रियाला, आणि ती चक्कर येऊन पडली तिथे. बा दुपारी एकदम भर दुपारी तिला जाग आली, ऊन लागतंय तिला, चटका बसतोय. ती वाड्यात पडली होती हा, तिला चटका बसतोय उन्हाचा असा भर दुपारचा बरं का. आणि ती बघतीये, पाण्याचा वगैरे आवाज येतोय, माणसाचा वगैरे आवाज येतोय, आणि तिला म्हणे का काय झालं पोरी, काय झालं. ती उठतीये, ती म्हणते मी इथे कशी आले, मी तर वाड्यात गेलो. म्हणे कुठल्या वाड्यात, म्हणे ह्या काय इथल्या गजाननवाडीच्या. म्हणे कुठली गजाननवाडी, कुठल्या गजाननवाडीच्या वाड्यात गेली तू, असं काहीच घडलं नाही म्हणे, इथं कुठलं गावच नाहीये वाडीचं असं.
बापरे!
ती म्हणजे नाही म्हणे शक्य नाही, मी अख्खा दिवस म्हणे आज बारा तारीख आहे, मी काल अकरा तारखेला. म्हणते अरे आज अकरा तारीख आहे.
बापरे!
म्हणजे ती पूर्ण टाइम लूपमध्ये फसली होती, पूर्ण टाइम लूपमध्ये फसली होती. आता या सगळ्यामध्ये काय झालं, इथ-, इथं ते सगळं स्टॉप व्हायला लागत होतं. ठीक आहे. तर अ, ती म्हणली की ओके, काहीतरी आहे प्रॉब्लेम, मी घरी जाते. ती घरी निघून आली. घरी गेल्यानंतर तिला आता स्वप्न पडायला लागली.
पण मग ती जागी झाली तेव्हा कुठे कुठे सापडली ती म्हणजे?
दुसऱ्याच गावात, म्हणजे गावातच पण दुसऱ्या ठिकाणी.
त्या दुसरं गजाननवाडीत नव्हते ते.
अ, गजाननवाडी नाही, वाडा नाही, काय नाही, काहीच नाही. एकदम नवीन ठिकाणी, चक कोकणातलंच ठिकाण.
कोकणातलंच ते दुसरं गाव.
पण मग काय होतं माहिती का, अशा वेळी एक आहे ना, एका अ, हा एक कन्सेप्ट यामध्ये काय होतं की तुमचं ना पॅरलल युनिव्हर्स किंवा एक पॅरलल जग तिथे ओपन होतं, ज्यामध्ये त्या त्या टाइम फ्रेमसाठी जर तुम्ही तिथे एंटर केलं तर तुम्ही एका वेगळ्या जगात जातात.
हं, हं. बापरे!
आणि ती सेम कन्सेप्ट तिच्यासोबत घडली होती यावेळी. तर ती या सगळ्यामध्ये ना एक दुसऱ्या जगात पोहोचली होती जिथे हे सगळं घडत होतं. आणि आता तिथनं काय प्रॉब्लेम झालेला, ती फोन विसरून आली होती तिथे.
बरोबर.
तर मग आता आयफोन शेवटी घरचे मारणार, ती फोन शोधायलासाठी तिला आता करू काय मी, गेला कुठे असं तसं. तेवढंच फोनची रिंग वाजली आणि फोन तिच्या खिशामध्ये.
अरे बापरे!
मग हे सगळं तिने अनुभव जो घेतला, ती घरी निघून आली.
हं, हं.
घरी निघून आली आणि तिने काय विचार केला की सगळं घडलंय, घरी सांगायला नको, घरचे मला मारतील वगैरे.
मार्केट.
तिच्या फोनमध्ये जेव्हा तिने ओपन केलं नाही का, अ, आयफोनमध्ये नाही का सेव्ह होतं तुमची हिस्ट्री, लोकेशन हिस्ट्री वगैरे वगैरे.
बरोबर, बरोबर.
तिचं लोकेशन दाखवत होतं गजाननवाडी, अकरा तारीख, डिग्री सेल्सिअस तापमान, असं असं इथे होतीस तो.
बापरे!
मग आता तिने शेवटी हिंमत केली, तिच्या एका मैत्रिणीला सांगितलं की असं असं घडलंय, मी इथे इथे गेले होते. तिची मैत्रीण म्हणली चल चॅलेंज लावते, दोघी गेल्या, काहीच नव्हतं तिथे. मग असं केल्यानंतर अ, कोकणामध्येच अ, रत्नागिरी साईडला काहीतरी गाव आहे, वाडी आहे, वाडीचं नाव नाही सांगणार. तिथे गेलो, त्यांनी त्यांना अशी अशी गोष्ट सांगितली की असं असं प्रॉब्लेम होता. तेव्हा त्यांनी सांगितलं की तो जो वाडा आहे ना, तो वाडा होता आधी, बट बारा तेरा वर्ष आधी ते गाव, ते वाडा सगळं तिथे भुईसपाट झालंय, तिथे काहीच नाही.
हं. बापरे!
बट ती जागा आहे ना शापित जागा म्हणून तिथे कोणी जात नाही. आणि तुझं नशीब चांगलं म्हणे तू तिथून वाचून आली, नाही तर तो जो म्हातारा जो तिथे धार लावतो ना, तो माणसांना मारून काढतो आणि ते जे बॉड्या ज्या तिथे लटकल्या होत्या का त्या त्या मेलेल्या माणसांच्या होत्या.
दारा होता. बापरे!
So this was the story. तिच्यासोबत घडलेला हा रिअल इन्सिडेंट आहे. तिने मला ते लोकेशनचा स्क्रीनशॉट पाठवला, तर स्क्रीनशॉट मी टाकते तुम्हाला.
गजाननवाडीचा.
येस, गजाननवाडीचा.
अरे खतरनाक होतं हे.
खूप खतरनाक होतं.
ऐकताना एकदम असा अंगावर काटा आला.
एक्झॅक्टली.
आणि मी स्वतः ॲक्चुअली ऐकता ऐकता कन्फ्यूज झालो होतो की ती झोपली तर मग उठली कुठं ते? मला वाटतं तिथेच झोपली ती अजून.
हम्म, हम्म, हम्म,
खतरनाक आहे.
हम्म. <chuckles>
आणि ती मैत्रीण आता परत ट्रॅकिंग करते का सोडली तिने ट्रॅकिंग आता?
अ, नाही नाही करते ती, नाही सोडलं नाही तिने.
माझ्यासारखा माणूस तर ट्रॅकिंगचा विचारच करणार नाही असा झाला माझ्यासोबत तर.
<laughs> नाही ते आहे, बट आवड एखाद्याला हे नाही सोडता नाही येत. मला एवढ्या लोकांनी शिव्या दिल्या, मी कुठे स्टोरी सांगायचं सोडते, कुठे लिहायचं सोडते.
बरोबर. मग आता परत असं तू कंटिन्यू कर. अ, मित्रांनो, तुम्हाला हा एपिसोड निश्चित आवडला असेल आणि खूप थरारक अनुभव होता.
एक्झॅक्टली.
सो आपण पुढच्या एपिसोडमध्ये परत माणसाकडनं काही गोष्टी ऐकून घेऊया, काही अनुभव ऐकूया.
Stay tuned. आपण परत भेटूया. Thank you. Like, share आणि सबस्क्राईब करा.